वळवळ करणारे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालू आली एकूण आठ गाड्यामध्ये. आठ गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार फायनलला पात्र, कोण होणार क्वार्टरला फायनल पात्र. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर काटा किर्र लढत झाली. पाच जणांना वाटतंय आता माझीच बसली, परंतु निकाल थर्ड अंपायर कॅमेरा, दोन्ही साईडला दोन कॅमेरे आहेत आणि वरचा सुद्धा तिसरा डोळा, तिसरा कॅमेरा वर आहे. तिन्ही कॅमेऱ्याचा आधार घ्या आणि पंच एकदाच निकाल द्या, एकदाच निकाल द्यायचा. एक आणि दोन नंबर. आई पद्मावती प्रसन्न देवा ग्रुप सावळेवाडी गाड्या सुटल्या. पाच नंबर वरती भुरकवडी, सहा नंबर वरती पुसेगाव, सात नंबर वरती वाघेरी आणि आठ नंबर वरती रेठरेकरांची गाडी पळते. सेमीफायनल या मैदानातला दोन पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व दीपकच. सुटला सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र.
हो थांबा.
शांती आणि संयम, या क्षेत्रात संयम पाहिजे. आज नाही उद्या दिवस नक्कीच आपला, फक्त संयम बाळगा आणि संयमाचे फळ मिळणार का तर मिळणार.
वळवा माग बापू, सेमी पाच वळवा माग, सेमी पाच वळवा. शिव शिवछत्रपती ग्रुप महाडिक कॉलनी सातारा आणि आठला भरत प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे कळंबी. हा सेमी पाच सुटला, पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आली. बघा कशी लढत आहे, जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकी. कोण होणार फायनलला पात्र? लढत अटीतटीची लढत, लढत सुंदर अशी लढत झाली. पड्याल गोट्या पळा, आड्याल स्वामी पळा, लढत झाली.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळाली होती निशाण आणि राणाची. सुंदर गाडी आणली गणून, त्याबद्दल गणू ड्रायव्हरला या ठिकाणी विश्वास कोंडीबा देशमुख जयगाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आला. धन्यवाद ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर, आपण या ठिकाणी या.
वळवा शेवटचा सेमी सहा वळवा.
राहुल शेठ.
ए बाबा बाबा नाही कळतंय का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सहा सुटला. एकामुळे दोघाचं मात्र लाभ मात्र तिसऱ्याचा, तिसऱ्याचा तोही बाद झाला. सुंदर गाड्या पळताय. इकडे आड्याल सोन्या पळतोय, तिकडे लक्षा बुलट पळतोय, मध्ये ग्लास पळतोय. लढत झाली. या क्वार्टर आणि फायनलच्या बैलगाडी मालक या, जे पात्र ठरले त्यांनी पुढे या परदिशी.